श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असे जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. एक, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. त्यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो फक्त तुम्हाला गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. नंबर दोन, जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसंच वागले पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कुणीही कसाही वागला आणि तुम्ही फक्त त्याच्याशी चांगले वागलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो तसेच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. तीन, जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलावलं नाही त्या ठिकाणी कधीच जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलवले नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचे नाही. एखाद्याने आपल्याला बोलावलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आणि त्यावेळी आपण त्या व्यक्तीशी देखील तसेच वागायचे. नंबर चार, नेहमी स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. त्यामुळे स्वतःला लक्ष द्या आणि स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. पाच, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं आणि गबाळ्यासारखं अजिबात नसावं. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. सहा, नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकता आलं पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळीच छाप पडते. पर्यायाने आपली इज्जत लोकं करतात आणि आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते असे म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. नंबर सात, सर्वांपासून थोडे अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला चांगले वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहा. त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणाकडे अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते.
नंबर आठ, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचे प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नंबर नऊ, तुमचे सर्व दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यातील काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेला तर समोरच्याला वाटते की काय याचं रोजचंच तेच चाललंय. म्हणून नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात आणि दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो. शेवटचा मुद्दा, लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळे वागत असतो, परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखून घ्या. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तूर्तास धन्यवाद.